अकरा वर्ष दिलीत भरभरून साथ, म्हणून आम्ही करतो तुमचा सन्मान, कारण तुमचा आमच्यावरील विश्वास हाच आमचा अभिमान. आपले ऋण व्यक्त करत तुमच्यासाठी नेहमीच आम्ही आहोत सज्ज. आम्ही आहोत सी चोवीस तास न्यूज नेटवर्क. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक. आपला विश्वास हीच आमची प्रेरणा. प्रेरणा अर्थ परिवार, संमिश्र व्यवसाय एकशे पंच्याण्णव कोटी. प्रेरणा पतसंस्था, ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित गुहा. संस्थापक चेअरमन माननीय श्री सुरेश गोरक्षनाथ वाबळे, व्हाईस चेअरमन माननीय श्री मच्छिंद्र सोपान हुरुळे, जनरल मॅनेजर माननीय श्री गोरक्षनाथ मोहन चंद्रे. संमिश्र व्यवसाय एकशे बत्तीस कोटी. विश्वासार्हता, गुणवत्ता, पारदर्शकता. प्रेरणा multistate urban cooperative credit society limited, Rahuri. संस्थापक चेअरमन सुरेश गोरक्षनाथ वाबळे, चेअरमन सुजित सुरेश वाबळे, व्हाईस चेअरमन प्राध्यापक वेणुनाथ दामोदर लांबे, जनरल मॅनेजर माननीय श्री अनिल मुक्ताजी वर्पे, तसेच सर्व संचालक मंडळ, कर्मचारी वृंद आणि दैनिक ठेव प्रतिनिधी.